राणी, चल मग पटकन जाऊन येऊ आपण पोलीस स्टेशनातून. हो सखूबाई, पण मग पैसे लागते म्हणते ना काही तिथे द्यायला पोलीस स्टेशनामध्ये. माझ्याकडे तर एक रुपया नाही बाई. मग आता कसं सखूबाई?
काय बोलू लागले दोघे जणी, काहीच ऐकायला येत नाही. जसं पुढे जाऊ का?
अगं राणी, आपल्याला काही पैशाची गरज पडणार नाही त्या नवऱ्याला सोडवायला. कारण ते आपण काय करणार आहे, कंप्लेंट मागून घेणार आहे ना की बा आम्हाला कंप्लेंट नाही करायची, वापस घ्यायची बा, असं सांगायचं आपण पोलीस स्टेशनला. तर मग ते कंप्लेंट वापस घेते आणि मग आपल्या माणसाला ते सोडून देईल. हा का सखूबाई? बाई बाई बाई, मला काय वाटलं की एखादा वकील गिकील लावावा लागतो आणि पैसे जमा करावं लागते काहीतरी द्यायला बुवा, असं मला गैरसमज होता पा. <laughs> नाही ग, काही गरज नाही. असं ते कधी असतं माहिती आहे तुला? जेव्हा केस गीस झाली, केस झाली समजा, त्याच्यावर कोणातरी केस केली आणि ते तुला तुला तुझ्या नवऱ्याला सोडून आणायचं आहे, तर केस तर वापस नाही घेतली त्या लोकांना, तेव्हा तुला वकील करून कागदपत्र करून काही पैसे जमा करून जमानत घ्यावं लागत असते. पण याच्यामध्ये तसं नाही ना, आपण जाऊन केस वापस घेणार आहे, तर मग ते सोडून देईन पोलीसवाले, तुझ्या नवऱ्याला सोडून देईन केस वापस घेतली तर. असं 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 होय. बरं ठीक आहे मग चला.
अरे बापरे, हे तर राणीच्या नवऱ्याला सोडवायला चालले. मग काल तर आम्ही गेलो होतो आणि सोडलं नाही त्या लोकांना, आणि आता ही केस वापस घेणार आहे म्हणजे सोडून देईन तर. ते पोलीसवाला सोडून देईन हिच्या नवऱ्याला. अरे देवा, बबिताचा प्लॅन तर फसला. त्या सोडून आणावं लागलं त्याला. आता बबिताला सांगावं लागतं ही गोष्ट.
ठीक आहे चल मग.
अहो ये बबिता, बबिता, अहो बबिता बाहेर ये लवकर.
अहो नर्मदाबाई, कोण ओरडून राहिले बाहेरूनच? या ना आतमध्ये.
अहो इकडे ये.
आता माय बाई, तुम्ही तर कोण अपरेट झाला एवढ्या हं?
अहो ये, तुला एक खबर द्यायची, ये.
काय म्हणते बाई गाड्या नर्मदाबाई? काय काय मी इतकी आश्चर्यचकित झाली तर. काय हो बोला ना. हं? एवढं काय आश्चर्य वाटलं तुम्हाला? कशाचं काय पाहिलं बाप्पा? बोला बोला लवकर.
अहो ही मी भाऊजाई सखू आणि ती राणी चालली तिच्या राणीच्या नवऱ्याला सोडवाला.
काय? आता माय बाई, आपला प्लॅन तर सगळा चौपट होऊन गेला मग तर. माय, मी जसं ठरवलं होतं तसं नाही होत मग आता.
हो ना माय, मग तेच ना.
अरे देवा देवा देवा, कसं चाललंय अचानक सोडवायला त्याला? नर्मदाबाई, तुम्ही त्यांनी सांगितलं ना काही घरी तुमच्या भावाला भावजाईला की आपण गेलो होतो त्याला सोडवायला वगैरे काही? हा?
आता माय बाई बबिता, कशाला सांगू मी हे सगळं? रेडी झाले का काय माय? नाही सांगितलं माय काहीच.
नाही सांगितलं का? ठीक आहे ठीक आहे. मग नर्मदाबाई, आपल्याला दुसरा प्लॅन करावा लागेल काहीतरी.
काय प्लॅन करते माय आता? काय तो डोक्यात सांग.
आहे एक प्लॅन माझ्या डोक्यात, आहे एक प्लॅन, तुम्हाला पटतो का सांगा.
सांगशील तर तेव्हा सांगते मी पट्टो करणे.
शेंगा कशा येईल तुरीच्या सखूबाई शेंगा वावरातल्या?
शेंगाचं काय करायचं माय? माझ्या भावाच्या वावरातल्या शेंगाचं काय करायचं तुला? हं, प्लॅनचं काढता काढता मग काय ठरवलं आहे शेंगाचं?
एकदा शेंगा सांगा तुम्ही, मग सांगते मी प्लॅन.
चांगलं येईल शेंगा, मस्त येईल तुरीच्या शेंगा ना, एक नंबर.
हो का? थांबा, सखूबाईची मज्जा.
शेंगामध्ये आणि तिची मजामध्ये काय आहे म्हणजे कळालं नाही मला काही. हं?
हाय माझ्या डोक्यात एक प्लान. आशाला सांगते मी, आशाला बोलू आपण आणि मग सांगते.
मला सांग बाई पहिले.
बरं तुम्हाला सांगते माय पहिले काय करायचं, तुमच्या भावाच्या वावरातल्या शेंगाची चोरी करायची.
आता माय बाई, आता हे काय नवीन प्रकार?
ऐका तर खरी, चोरी करायची हा शेंगायची आणि मग काय करायचं, तुमच्या भावाला तुम्ही काय करा मस्त लावून लावून लावा, ही कुठेतरी गेली होती आणि मग बघा शेंगाची कशी चोरी झाली, कोणतरी आलं वावरात शेंगा चोरून नेला, असं तसं असं सांगून द्यायचं. तसं लावून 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 पाणी लावून सांगायचं आणि सखूबाईची मस्त मजा आली पाहिजे. सखाराम भाऊच्या हातानं मस्त काढायचं सखूबाईला तवाच्या सारखं सेम टू सेम बॅट खाली.
<laughs> लई डोकं आहे बा तुला, चॅप्टर दिले चॅप्टर एक नंबरची. हा
हा मग मला ना कोणाला जिंकू द्यायचं नसतं. हो मला बिलकुल आवडत नाही माझ्या पुढे कोणी जिंकलं तर. हो
ठीक आहे, ओके प्लॅन. मी मग काम करते, तू तो काम कर.
नाही तुम्हाला पण यावं लागेल शेंगा चोरी करायला. हो
अहो माझी शेंगा चोरी करून कुठं नेऊ, कुठून खायला घरी थोडं जमणार आहे, कळून जाईन ना मी आणल्या म्हणून तोडून शेंगा, मग त्या मग भाऊ कोण मारून माझ्या भाऊ जाईल.
अरे मी आणि माझ्या घरी या खायला शेंगा उकडून, सोला खायला माझ्या घरी या. ठीक आहे, तुम्ही फक्त लाया दया करा घरात जाऊन. ठीक आहे,
ओके मग मॅडम, प्लॅन डन.
ठीक आहे चला मग. त्या निघल्या ना पोलीस स्टेशनला गेल्या ना त्या?
हो गेल्या त्या पोलीस स्टेशनला गेल्या.
चला मग आपण. येस होय का ग ते राणी पोलीस स्टेशन? मला नाही माहिती बाई सखूबाई, मी अजून नाही येईल पोलीस स्टेशनात कधी, पहिल्यांदा आले बाबा आता. होय होय हेच होय पोलीस स्टेशन हे काय. थांब इथंच जाऊया थांब. हो चला डायरेक्ट आतमध्ये जाऊ. चल माय, आज माझ्या चकुलीला तिच्या बापाला भेटायला होईल माय. लय तिची करू आली, बाप्पा कुठे गेला, बाप्पा कुठे गेला माय. हो बाय मला पण दया येत होती हो माझ्या चकुलीची, पप्पा पप्पा करता लेकरू. हो माय आज एकदाची होऊन जाईन बाप लेकीची भेट. ओ इन्स्पेक्टर मॅडम.
अरे वा, आल्या सगळं तुम्ही?
हो मॅडम आलो आलो.
बोला मग काय म्हणता?
मॅडम आम्हाला ना ती केस मागे घ्यायची हिच्या नवऱ्याची. तुम्हाला बोलले नाही का काल फोनवर, तुमचा फोन आला होता तर तुम्ही सांगत होत्या त्या तीन बायका आल्या होत्या सोडवायला त्याला.
हो हो हो, आल्या होत्या, आल्या होत्या, तीन बायका आल्या होत्या सोडवायला. ठीक आहे,
तुम्ही त्याला चांगलं काढलं असेल ना धरून?
मस्तपैकी काढलं त्याला, आता काही ते बायकोवर हात उगारणार नाही, होत नाही करणार ते आता मारायला बायकोला.
ठीक आहे मॅडम, घेऊन टाका केस मागं मग. हो मॅडम द्या माझ्या नवऱ्याला सोडून मॅडम.
ओके ओके सर. हां मॅडम बोला बोला. त्या रामची केस मागं घ्यायला आल्या बाया. हो ऐकलं ना मी सगळं ऐकलं. ठीक आहे, तुमची केस मागं घेऊन टाकतो आम्ही. ठीक आहे, मग काय त्याला सोडून देऊ का? हं? हो मॅडम, त्या सोडून द्या त्याला. चल रे, ते सुटका होत आहे आज.
काय माझी सुटका होती आज? कोण कोण आलं मला सोडवायला? हा
तोही बायको झाली, कोण नाही आलं.
काय माझी बायको आली मला सोडवायला?
तोही बायको आणि सखूबाई दोन्ही आल्या.
त्या सखूबाईचे तर मला पकडून पण तिनंच दिलं आणि सोडवायला पण आले बाई. ठीक आहे ठीक आहे, मग सुटू दे एकदाच इथून, मग सांगतो म्हणा.
काय काय बडबड करू राहिला काय? चल चल हो बाहेर.
मॅडम उघडा की पहिले, मग येतो बाहेर.
हां, चल ये. हां बाई, राणीबाई, हा आला तुमचा नवरा.
कसे आहे तुम्ही? बरे आहे ना? कसं असणार आहे जलामध्ये? हा, जलात घातलं मला आणि परत विचार तोंड वर करून कसं आहे म्हणून. इतकी हिंमत होई.
ए भाऊ, ए ए, ए, परत जलात जायचं काय? भाषा वापर नीट, परत जलात टाकून द्यायला येईन.
हो मॅडम, नवरा बायको बोलतोय आम्ही. आता हे बोलू पण नको का नवरा बायकोंनी?
हां हां, बोलू शकतो, बोलू शकतो, बोल बोल.
आधी ज्याला टाकायचं आणि मग सोडवायला यायचं. नाटकं कुठले. अहं. राणी, मला वाटतं याला सोडून काही फायदा नाही. याच्या कारणामुळे हा पकडला गेलाय आणि या तयावर घेऊन राहिला, तिथं टाकलं जलात. नवरा बायकोच्या मदत दुसऱ्यांना बोलायची गरज नसते, पण ह्या बायाला कायच करावं. इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही समजून सांगा बाप्पा एकदा. आमचं सांगून काही फायदा नाही.
हे बघ राम, इकडे ये.
बोला साहेब.
हे बघ राम, इथून पुढे जर तुझ्याबद्दल केस फाईल झाली, ते पण घरेलू हिंसाचं, घरेलू हिंसाच्या केस खूप अवघड असते बरं का. आता केस येता कामा नाही तोही. अरे काही काही बाय बाय नवऱ्याला सोडून पण देत नाही. एवढा मारणारा, खाणारा पिणारा जर नवरा असला ना, एवढा हानमार करणारा, का सोडून पण देत नाही एवढ्या हाणणाऱ्या नवऱ्याला. तोही बायको लय महान आहे बाबा, सोडून चालवलं नवऱ्याला अशा बेवड्या बावड्या. त्याच्यामुळे ऐकायला येता कामा नाही काही बरं का. दुसऱ्या वेळेस जर कंप्लेंट आली ना, तर जरातून तू सुटणार नाही, तर चक्की पिसावं लागल, डायरेक्ट 14 वर्षाची जेल. काय समजलं का?
हो साहेब, आता नाही येणार साहेब माझी काही कंप्लेंट इथं, बिलकुल येणार नाही.
हां हां, ठीक आहे, या मग आता सगळे.
चल राणी घरी. मला माफ करून दे राणी, चुकलंच जरा मग. आता मी कधीच तुझ्यावर हात नाही उघडणार, कधीच तुझ्यासोबत मारझोड नाही करणार. माफ करून दे मला, माफ केलं ना मला तू? हो हो, चला एकदा घरी चला, घरी घेऊन जाऊन बोलू आपण, इथं नको बोलाय, चला घरी. हो हो, चल घरी. चकोलीला भेटायची लय इच्छा होऊ राहिली माई, चल घरी. चकोली पण तुमची लय वाट पाहू राहिली. सुधारलं वाटतं इन्स्पेक्टर साहेब हो. बघू आता काय होते, घरी गेल्यावर कळन. <laughs>